नको, माऊ चावली मला, चावली ती.
हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर ही आहे म्हणजे संक्रांतीची तयारी चाललेली आहे. तर बाजारात गेले होते, तर डोकं वगैरे जास्त दुखत होतं आणि बांगड्या वगैरे भरल्या आणि आईंना पण बांगड्या भरल्या. तर मी बांगड्या काढून ठेवल्या होत्या, कारण मला बांगड्यांनी माझा हात कसा आहे सांगू का, पुढं जास्त मोठं आहे आणि पाठीमागं छोटं आहे, त्याच्यामुळे मला बांगड्या ढिल्ल्याच घ्याव्या लागतात आणि त्याच्यामुळे मला काही स्वयंपाक वगैरे करताच येत नव्हता. सगळं छुमछुम वाजत होत्या, तर त्याच्यामुळे काम करायच्या वेळेस मी काढून ठेवल्या. आईंना बांगड्या भरल्या सगळं आणि सगळं स्वयंपाक. आणि आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मी घरच्या घरी पार्लरला न जाता घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीत क्लीनअप केलेला आहे आणि अगदी तीस रुपयामध्ये जास्त पैसे वाया नाही घालवले, कारण मला ना जास्त पैसे वाया घालायला अजिबात नाही आवडत. आणि कसं आहे, मला घरच्या घरी आपण करू शकतो क्लीनअप. काय पार्लरवाले तेच म्हणजे जे प्रोडक्ट असतात स्क्रब वगैरे ते आपण आणू शकतो घरच्या घरी. तीस रुपयात माझं एकदम छानपैकी क्लीनअप झालेला आहे. तर त्याच्यामुळं काय झालं, मी पटपट स्वयंपाक करत होते, जेणेकरून म्हणजे कसं पटकन आवरलं पाहिजे ना. आज कसं काल सोमवार होता ना, तर त्याच्यामुळे आपल्या घरी व्हेजच असतं स्वयंपाक, काही सोमवारच्या दिवशी काय नसतं. त्याच्यामुळे मी काय केलं, पटकन बटाटा वाटाण्याची भाजी बनवायची होती आणि सर्व सामान वगैरे आम्ही आणलंच होते येताना, जे खेंगट बनवायचं होतं त्याच्यामुळे. तर खेंगट वगैरे बनवलं होतं सकाळीच, पण संध्याकाळचं पण व्हेजच होतं. तर तेच मग बटाट्याचं वाटाण्याची भाजी बनवली. मग दुसरं काय नव्हतं बनवलं, कारण की ती आवडतीची भाजी आहे सगळ्यात जास्त, बटाटा वाटाणा. मग जास्त काही बनवायची गरज नाही पडत, नाही तर सुकी भाजी नाहीतर मग डाळ असं बनवावं लागतं. मग त्याच्यामुळे मग मी काय केलं, पटपट आवरलं. आणि मी कसंच तुम्हाला सांगू का, पार्लरमध्ये जायचं म्हटलं ना सहाशे रुपये तरी आपल्याजवळ पाहिजे. आणि मग मी विचार केला तर एवढ्या सहाशे रुपयात आपल्याला बाकीचे सामान येईल, एकच पार्लरमध्ये जाण्यापेक्षा म्हटलं एवढं सहाशे रुपये खर्च करण्यापेक्षा म्हटलं मला जे बाकीचे सामान घ्यायचं होतं मग म्हटलं ते घेऊया. आणि मी साडी पण नव्हती घेतली, संक्रांतीला घ्यायची होती पण घेतली नाही. पण एक होती माझ्याकडं नवीन, तर ब्लाऊज शिवायला टाकायचं होतं मला. पण काय झालं म्हटलं पिवळं काय घालायचं नव्हतं, म्हटलं सणाच्या सकाळ सकाळ तरी ती साडी घालावी, तर पिवळं घालायचं नव्हतं. त्या कारणाने मग मी ते ब्लाऊज शिवायचं पण मी कॅन्सल करून टाकलं. मग जाऊ द्या म्हटलं. नंतर मग मी काय केलं, जेवण वगैरे झालं नंतर मग मी चेहऱ्याला असं वाफ घेतलेले, गरम पाण्यात वाफ घेतले. तर तुम्ही म्हणताल हे असं काय करते, तर मी गरम पाणी करायला ठेवलं होतं भांडे वगैरे घासायच्या वेळेसच. आणि मग मी काय केलं, सर्व केस वगैरे बाजूला घेतले, असे लांबूनच वाफ घेत होते, कारण की आपल्याकडे काय मशीन वगैरे नाही किंवा काय मग वाफ घ्यायचं चेहऱ्यावर स्टीम घ्यायचं असं काही आपल्याकडं नाही, तर त्याच्यामुळे मी असं प्रयोग करत होते गरम, कारण पाण्याला पण जास्त उकळी येते लांबूनच आणि एकदम सुंदर अशी वाफ भेटलेली आहे चेहऱ्यावरती. त्याच्यामुळे काय होतं, black heads, white white heads त्याच्यामुळे ते निघतात आणि चेहऱ्याचे जे ओपन पोज आहेत ते पण असे ओपन होतात. त्याच्यामुळे नंतर मग वाफ वगैरे घेतल्यानंतर मी चेहरा स्वच्छ पुसून घेतला. नंतर मी एव्हरीयरचं स्क्रब घेतलेला आहे ते लावायला. तर हे तुम्हाला मार्केटमध्ये पंधरा रुपयाला भेटून जाईल. जर तुम म्हणजे हे ना दर आठवड्याला जरी तुम्ही केलं ना, मी दर आठवड्याला करते, असं नाही की सण आलाय म्हणूनच करते. मी हे जे स्क्रब आहे ते दर आठवड्याला करते. आणि जे चेहऱ्याला म्हणजे जे चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आहेत ते निघून जातात. तर पाच दहा मिनटं असं स्क्रब करायचं. आता हे सर्वजणच करतात, पण मी करते कारण की म्हटलं पार्लरला तर जाता यायचं नाही आणि ज्याला शक्य नसेल त्यांनी हे प्रयोग करू शकतं. चेहऱ्याला वाफ घ्यायचं, नंतर हे स्क्रबने चेहऱ्याला असं स्क्रब करायचं आणि तुम्हाला सांगू का एवढा छान रिझल्ट भेटतो का नाही तुम्हाला, एकदम भारी. आणि तीस रुपयामध्ये पण आपण एकदम छान चेहऱ्यावरचा जो चेहऱ्यावरचा टॅन आहे तो सर्व निघून जातो. आणि स्क्रब करायचं एकदम नाकावरती वगैरे आणि नंतर मग चेहरा बघू शकता कसा झालेला आहे माझा, एकदम छान मऊ लागत होता. आणि नंतर मी हे चॉकलेटचं टॅन रिमूव्ह आणलं होतं, तर ते लावते मी आणि मस्तपैकी. आणि लगेच हे चेहऱ्याला लावलं ना तर काय होतं सांगू का, चेहऱ्यावर आहे ना थोड्या वेळ ना चुनचुन चुनचुन होती आणि कसं टॅन निघतल्यासारखं, मग एकदम चुनचुन चुनचुन झाल्यासारखं झालं मला थोडंसं. मग मी नंतर लावलं, नंतर सगळ्याला लावून घेतलं. थोड्या वेळ पंधरा वीस मिनटं ठेवते, दहा मिनटं नाही तर पाच मिनटं करते, पंधरा मिनटं म्हणजे ठेवायचं आहे. तर जास्त वेळ ठेवू नका. नो पैसे ना काहीच पैशाचा खर्च नाही आला, मी असं सांगते तुम्हाला. अगदी तीस रुपयामध्ये माझा क्लीनअप झालेला आहे. शेवटचा लुक तुम्हाला दाखवते.
माझं आहे मेकअपचं सामान.
माझा मेकअप सामान.
काय काय दाखव.
माझं क- माझं
त्याच्यामधली लिपस्टिक माझी.
माझी आई माझी ना.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर किती छान असा ग्लो आलेला आहे. चेहऱ्यावरती थोडेसे काळे डाग दिसत आहेत, पण चेहरा एकदम छान झालेला आहे. नंतर मी माझं स्किन केअर करून घेतलेलं आहे, ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, मी तुम्हाला दाखवते मी माझ्या चेहऱ्यावरती आता काय काय अप्लाय करते वगैरे. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि इथं प्रिशा बघू शकता मला मेहंदीच काढून देत नव्हती संक्रांतीची. म्हटलं अगं मला काढू दे, ती बोलायची अगं मम्मा माझी संपन मेहंदी, माझी संपन. आणि सर्व मेहंदी त्यांनी संपवली होती दोघींनी, दोघींनी दोन दोन हातावर मेहंदी काढली आणि प्रिशानी पण काढली होती. आणि चला आता हा दुसरा.